आयआरबी कंपनीनं केलेल्या रस्त्यांसह Kolhapur शहरातील अठ्ठ्याऐंशी रस्ते करण्यासाठी चारशे कोटी रुपयांचा आराखडा महापालिका प्रशासनानं आज पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांना सादर केला. त्यावर जागतिक बँक आणि मित्रा संस्थेकडून निधी मिळवण्याची ग्वाही पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी दिली. महापालिकेचा स्वतःचा डांबरी प्लॉट येत्या दोन दिवसात तयार करण्याच्या सूचना पालकमंत्र्यांनी केल्या. तसंच शहरातील रस्ते दुरुस्तीसाठी mahadik उद्योग समूहाच्या सी एस आर फंडातून पाच कोटींचा निधी देण्याची घोषणा आमदार अमल mahadik यांनी केली. विविध प्रश्नांसंदर्भात आज सायंकाळी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक पार पडली. Kolhapur शहरातील रस्ते, पाणीपुरवठा, कचरा उठाव आणि प्रक्रिया, शहरातील खुल्या जागा ताब्यात घेणं आणि महापालिकेच्या विविध प्रश्नांसंदर्भात पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार राजेश क्षीरसागर, आमदार अमल mahadik यांनी महापालिका प्रशासनासमवेत आज तिसऱ्यांदा बैठक घेतली. या बैठकीला जिल्हाधिकारी अमोल येडगे, प्रशासक के मंजुलक्ष्मी, महापालिकेचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. महापालिकेचा नवीन डांबरी प्लॉट येत्या दोन महिन्यात सुरू करण्याच्या सूचना पालकमंत्र्यांनी दिल्या. या प्लॉटसाठी रस्ते विकास महामंडळाचं सहकार्य घ्यावं असंही त्यांनी सांगितलं. हा प्लॉट तयार होईपर्यंत भाडेतत्वावर डांबरी प्लॉट घेण्याची सूचना त्यांनी केली. तसंच शहरातील एकशे चाळीस खुल्या जागांवर महापालिकेचं नाव लावण्यास सुरुवात झाल्याचंही पालकमंत्र्यांनी स्पष्ट केलं.
एक मोठं काम असं झालं की महानगरपालिकेच्या जागा की ज्या ओपन स्पेस आहेत, पण दुर्दैवाने ते आपल्या ताब्यात नव्हते आणि आपण कधी प्रयत्न केले नव्हते. आमच्या बैठकीचा सार म्हणजे महानगरपालिकेला ओपन स्पेस जे आहेत ते सगळेच्या सगळे महानगरपालिकेच्या ताब्यात येतील, त्याच्यासाठीची नोटीस झाली, त्याच्याप्रमाणे काम चाललं.
रिंग रोडसाठी जमीन ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू करण्यासंदर्भात टी डी आर देण्याचा निर्णय बैठकीत झाला. शंभर कोटी रुपयांच्या रस्त्याचं काम गतीनं सुरू होईल. तसंच आयआरबीनं केलेल्या रस्त्यांसह शहरातील इतर अठ्ठ्याऐंशी रस्ते करण्याचा सुमारे चारशे कोटी रुपयांचा आराखडा महापालिका प्रशासनानं तयार केला आहे. हा निधी उपलब्ध करण्यासाठी जागतिक बँक आणि मित्रा संस्थेकडे पाठपुरावा केला जाईल. जास्त रहदारीचे रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे तर इतर रस्ते डांबरी केले जातील. पाणी पुरवठा सुरळीत होण्यासाठी नवीन तंत्रज्ञानाचं सादरीकरण प्रशासनानं केलंय. गळती लक्षात येण्यासाठीच्या तंत्रज्ञानाचा वापर करण्याबाबतचा आराखडा आज सादर झाला. विजेची बचत होण्यासाठी पुईखडी इथं सोलर पॅनल उभारण्यात येणार आहे, त्यासाठीचा निधी उपलब्ध केला जाईल. बालिंगा आणि शिंगणापूर पाणी उपसा केंद्रातील तांत्रिक अडचणी दूर केल्या जातील असंही या बैठकीत सांगण्यात आलं. टी डी आरच्या बदल्यात रस्ते करून देण्यासंदर्भात क्रीडाईबरोबर बैठक घेतली जाईल असंही पालकमंत्र्यांनी सांगितलं.
ब्ल्यू लाईनमध्येही टीडीआरबाबत प्रस्ताव मागवावेत, तसंच शहरातील सगळे डीपी रोड सुरू होतील यासाठी प्रयत्न करावेत, अशा सूचना पालकमंत्र्यांनी केल्या. शहरातील चाळीस हजार मिळकतींचा ड्रोनद्वारे सर्वे होणार आहे. रंकाळ्यात जलपर्णी वाढू नये म्हणून श्याम सोसायटीजवळ सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारण्यात येणार आहे, असं नामदार आबिटकर यांनी सांगितलं. महापालिकेच्या कारभाराला शिस्त लागण्यासाठी आणि लोकांना चांगल्या सुविधा उपलब्ध होण्यासाठी महापालिकेत झालेल्या दोन बैठकीनंतर तिसऱ्या बैठकीत सकारात्मक परिणाम दिसू लागल्याचं पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं.